माझं नाव गणपत रामचंद्र पारठे, भिलार, तालुका mahabaleshwar. स्ट्रॉबेरी हे पीक जमिनीपासून जवळजवळ 1 फुटाच्या वरतीच असल्यामुळं त्याला जमिनीवर येणारे रोग आणि हवेपासून आणि याच्यापासून होणारे रोग याच्यामध्ये साम्य दोन्ही एकत्र असल्यामुळे थोडासा त्रास होतो. त्यानंतर ज्या वेळेला थंडी पडते त्यावेळेला टेम्परेचर हे अतिशय म्हणजे 7 डिग्रीच्या खाली जातं, त्याच्यामुळं सुद्धा सुप्त अवस्थेत ही जाण्याची शक्यता असते. आणि मॉइश्चर हा एक मॉइश्चरमुळं काय फंगस डेव्हलप होतं, म्हणजे बुरशीजन्य रोग हे याच्यावर येतात, त्याच्यामुळं फळाला डाग पडणे किंवा अति पाऊस झाल्यानंतर त्याच्यावरती बुरशीसारखे अनेक रोग असे येतात. त्याच्यापासून हे वाचण्यासाठी किंवा ते प्रोटेक्शनसाठी हे आपल्याला UV film अतिशय महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे काही वेळेला अवेळी पाऊस येतो, ज्या वेळेला फळावर फुलावर पिकं असतात त्यावेळेला अवेळी पाऊस येतो आणि अशा वेळेला स्ट्रॉबेरीचं अतोनात नुकसान होतं की काही वेळेला अतिउष्णता येते तर चट्टे पडतात. ज्या वेळेला टेम्परेचर जास्त 30 डिग्रीच्या वरती सुद्धा याला चालत नाही आणि कमीत कमी 10 डिग्रीच्या आतमध्ये कमी झालं तर तो त्याहीपासून नुकसान, वाढलं 30 डिग्रीच्या वर गेलं त्याहीपासून नुकसान होतं. त्यासाठी फायदेशीर आहे.